खंडाळझरी येथे इंदिरा तुळशी रामजी मसराम या शेतामध्ये काम करत असताना त्यांच्यावर वाघाने अचानक हल्ला केलाय. या भीषण हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्यात. जखमी अवस्थेत असलेल्या इंदिरा मसराम यांना तातडीने उमरेड येथील सरकारी रुग्णालयात हलवण्यात आले. ही घटना समजताच आमदार संजय मेश्राम यांनी तातडीने रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी जखमी महिलेची परिस्थिती समजून घेतली आणि कुटुंबियांना धीर दिला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी महिलेला तात्काळ अधिक चांगल्या उपचारासाठी नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्याचे निर्देश दिले. आमदार संजय मेश्राम यांनी नागपूरच्या रुग्णालयातील प्रशासनाशी संपर्क साधत जखमी महिलेच्या उपचारासाठी योग्य ती व्यवस्था केली. त्यांनी महिलेला हलवण्यासाठी तातडीने ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आणि तिच्या वैद्यकीय उपचाराचा आढावा घेतला. नागपूर येथील डॉक्टरांच्या टीमला आवश्यक त्या सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
एकदम ठीक होऊन जातात ताबडतोब. हां, तर इथून तिथं पाठवतं, तुझ्यासोबत दोन चार लोक पाठवतो. हां, आणि तिथं फोनसुद्धा करतो मी. ठीक आहे, तर तुम्ही रेफर करा.
हो.
अक्षय, प्रफुल्लला फोन लाव आणि मला हां, तुम्ही डिटेल्स द्या, मी डीनना फॉरवर्ड करतो, त्यांच्याशी बोलतो आहे.
ठीक.
कोणत्या डिपार्टमेंटला पाठवाल तुम्ही तिथं?
मेडिकलला, GMC Nagpur, नागपूरला.
मेडिकलला? हां, अरे GMCमध्ये कोणते?
सर, कॅज्युअलिटी अंडर ॲडमिट होते, सर्जरी, जनरल सर्जरीमध्ये.
हो हो हो, तर माझा माणूस राहील तिथं, तो तो करून घेईल.
काय नाव पेशंटचं पूर्ण? मसराम, Masram.
आमचं we have a system in which कोणी गेलं तिथं तर ते लोक बरोबर हे करतात.
पूर्ण नाव काय
बरोबर.
नमस्कार मॅडम.
पेशंटचं पूर्ण नाव? मसराम इंदिरा तुळशीराम मसराम.
तर ते तो घेऊन जातो, बनवून ठेवतो, वार्डापर्यंत पोचवून मग तो डिटेल्स माझ्याकडे पाठवतो.
हा कुठं गेला?
मग तर तुम्ही डिटेल्स माझ्याकडे पाठवून द्या, मी डीन साहेबांना फॉरवर्ड करतो. ते हेड ऑफ the डिपार्टमेंटला केल्याबरोबर ताबडतोब चांगली ट्रीटमेंट होऊन जाईल.
सगळं.
ठीक आहे, ओके, ठीक आहे, करा रेफर. हां, refer and then we'll see. तिथं मी फोन करून सांगून देतो.
हॅलो, साहेब बोलतील.
हो हो. एक वाघाच्या हल्ल्याचा पेशंट आहे, मसराम म्हणून मॅडम आहे. हां, वाघाच्या हल्ल्याचा एक पेशंट आहे, तर तो GMCमध्ये चालला जा, इथून रेफर करतो आहे आम्ही. आणि GMCमध्ये तिथं त्या आपल्या कॅज्युअलिटीमध्ये त्यांचे स्लिप वगैरे काढून कोणत्या डिपार्टमेंटवर पोचताय ते मला SMS कर, मग मी गजबे साहेबांशी बोलतो काय. हां, हो,
टायगर बाईटमुळे तर चांगलाच घाव होता मागे.
ओके
आपण वेळेवर सुचर वगैरे केलं आणि दोन बॉटल चढवले आहे.
ओके, हां,
रक्ताची थोडीशी आवश्यकता वाटत आहे आपल्याला, तर ते आपण सांगितलं आहे.
ओके. अवेलेबल आहे ब्लड आपल्याकडे?
ब्लड आपल्याकडे अवेलेबल आहे, दोन इंजेक्शन आहेत, ते आपण अरेंज करण्याचं बघत आहे.
हां, ओके,
जर नाही झालं तर नागपूरला तिथून आपण
हां हां, नाही, कोणते इंजेक्शन अरेंज करायचं आहे?
इम्युनोग्लोब्युलिन असतात.
हां, पण इथं हो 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 I know, I हां,
इम्युनोग्लोब्युलिन असतात, जे रेबीज असतात ना सर, रेबीजचे वॅक्सिन आहेत आपल्याकडे. इम्युनोग्लोब्युलिन करून पण असतात सर.
ओके,
ते आपण जे सिव्हिअर इंजुरी असते त्याच्यामध्ये देतो आपण पेशंट.
हो, ओके
स्पेसिफिकली इंडिकेटेड राहते त्याच्यासाठी.
ओके ओके,
तो जो GMC किंवा मोठे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस राहतात त्यांच्या PSM डिपार्टमेंटकडे ते अवेलेबल राहतात.
हां, ओके,
म्हणजे not in Umred taluka PS नाही मिळत.
हां, उमरेडला नाही मिळणार? मग कोणाला तरी बोलवायचं असेल तर सांगा, मी बोलून देतो.
ओके.
हां, हो, हां, म्हणजे हा ऑर्गनाईज करू ना, because I don't think she is, her vitals are all okay.
मी तेच बोललो की बा जर इथे होत असेल तर आपण.
Okay.
असं काही तसं हे नाही.
BP थोडं रेज आहे पण आम्ही मॅनेज करत आहोत.
हां हां, that will remain. हां हां, that will remain because of the trauma and everything.
हो.
हां, ठीक आहे, मग बोलू का मी?
हो चालेल.
साहेब, ते नागपूरलाच पाठवलेलं बरं पडेल.
बोलतो ना मी.
ते PSM department असतं त्यांचं, त्यांच्याकडेच सर्व होतात.
का? हो
मी डॉक्टर वनमारे आहे.
हो, म्हणजे तुम्ही इथं ठेवू इच्छित नाही असं?
हो. नाही नाही नाही, ठेवायचं नाही.
हां,
म्हणजे कसं आहे, त्यांना इम्युनोग्लोब्युलिन द्यावंच लागतं.
हो,
हो, त्याच्याशिवाय ते होतच नाही आणि ते त्याच्यामध्येच स्पेशलायझेशन त्याचंच असतं ते PSM.
अच्छा,
हो, म्हणजे ते त्यांच्याच पद्धतीने देतात.
ओके.
हो हो, म्हणजे ते त्याच्यामध्ये स्पेशलिस्ट आहेत.